बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी देणारा कायदा शून्य मिनिटात मंजूर करावा, डॉक्टर भारती चव्हाण. मानिनी फाउंडेशनने दिले पंतप्रधान आणि खासदारांना खुलं पत्र. अल्पवयीन मुली, मुले, युवती, महिलांवर बलात्कार, गँगरेप आणि हत्यांचे गुन्हे विविध माध्यमांमुळे उघडकीस येत आहेत. वर्ष दोन हजार तेवीसमध्ये चार लाख पंचेचाळीस हजारपेक्षा जास्त बलात्कारांच्या गुन्ह्यांची नोंद झाली आहे. देशात दर तासाला सरासरी पन्नासपेक्षा जास्त अशा घटना घडित आहेत. याला पायबंद घालण्यासाठी बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी देणारा कायदा शून्य मिनिटात मंजूर करावा, अशी मागणी मानिनी फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भारती चव्हाण यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवून केलेली आहे. पंतप्रधानांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की कुटुंबाला आर्थिक हातभार लावण्याच्या उद्देशाने घरातील गृहिणी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज सर्व क्षेत्रात पुढे येत आहे. संपर्कासाठी मोबाईल वापरत असलेल्या स्मार्टफोनच्या सोशल मीडियातील प्लॅटफॉर्मवर जगातील माहिती उपलब्ध आहे. परंतु भारतात संविधानिक अधिकार आणि वैचारिक स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलता आणि विभत्सतेच्या नग्नाच मोबाईल मध्ये अहोरात्र सुरू आहे. यातील लाखो पोर्न वेबसाईट आणि सेन्सॉर बोर्डच्या नियंत्रण कक्षाबाहेर असणाऱ्या ओ टी टी प्लॅटफॉर्मच्या मालिकांमधून मोबाईल फोनच्या आहारी गेलेल्या युवक युवतींच्या कामुक भावनांना उत्तेजन दिलं जातं. यावर पोलीस प्रशासनाचे नियंत्रण नाही आणि कायद्याचे बंधनही नाही. सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर व अनेक वेबसाईटवर sex medicine, sex toys, escort सर्व्हिसच्या नावाखाली बेरोजगार युवक युवतींना अतिरिक्त उत्पन्नाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायात ढकललं जातं. याला सर्वसामान्य गृहिणींपासून महाविद्यालयीन युवक युवतींसह बॉलिवूड, टॉलिवूड तसेच मालिकांमधील अनेक महिला बळी पडल्या आहेत. अमेरिका, चीन आणि अनेक प्रगत राष्ट्र व दुबई आणि इस्लामिक राष्ट्रांमध्ये अशा सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आणि पॉर्नवर बंदी आहे. चीन, दुबई, इजिप्त, अफगाणिस्तानसह काही इस्लामिक राष्ट्रांमध्ये तर बलात्कारांना खुलेआम नागरिकांसमोर फाशी दिली जाते. भारतात महिलांवर होणाऱ्या अत्याचारामुळे महत्त्वाचे योगदान देणारी स्त्री शक्ती सध्या भयभीत आणि असुरक्षित असल्याचं दिसतं. हे देशासाठी चांगलं लक्षण नाही. विकसित भारत हे स्वप्न पूर्ण करायचे असेल तर बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी देणारा कायदा शून्य मिनिटात मंजूर करावा आणि त्याची कडक अंमलबजावणी करावी. यासाठी कायदेमंडळातील सर्व महिला खासदारांनी पुढाकार घ्यावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी बलात्कार करणाऱ्या नराधमांना फाशी देणारा कायदा शून्य मिनिटात मंजूर करून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आदेश द्यावेत, अशी मागणी मानिनी फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली आहे. अशाच मागणीचं पत्र देशातील सर्व खासदारांना मानिनी फाउंडेशनच्या वतीने देण्यात येणार आहे.